हिंगणघाट मार्गावर रस्त्यालगत झाडांना लागली आहे आग. अग्निशमन दलाच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण. वर्धाच्या जाम हिंगणघाट मार्गावर रस्त्यालगतच्या झाडांना मोठ्या प्रमाणात आग लागली. रस्त्याच्या कडेला ही झाडे लावण्यात आली. त्याला दर उन्हाळ्यात पाईपच्या सहाय्याने पाणी देखील दिले जाते, पण अचानक आग लागल्याने झाडे जळाली. ग्रीन कॉरिडॉर डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न सुरू असताना ही आग नुकसान देणारी ठरली आहे. अग्निशमन दलाच्या सहाय्याने आग विझवण्यात यश आले आहे. या आगीत झाडांची व झाडांना पाण्याची व्यवस्था असलेल्या पाईपीचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी गणाराजी डाखोरजी ब्राह्मणकर तसेच अग्निशमन दलाचे तळवेकर समर्थ व एल गंधर्वार यांनी उमेश मंगळूरकर यांनी तातडीने पोहोचत आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. येथे आग लागण्याची घटना दरवर्षी घडत असल्याची माहिती आता समोर येते आहे. दरवर्षी आग लागते व असंख्य झाडे जळतात. या सर्व झाडांना जवळपास 10 किलोमीटर जाळीचे कुंपण, ठिकठिकाणी गेट, पाण्याची व्यवस्था, मानव संसाधन व करोडो रुपये दरवर्षी खर्च होतोय. असे असतानाही दरवर्षी आग लागते असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.